सोलापुरातील बार्शी येथे श्री भगवंताच्या दर्शनासाठी नातेवाईकांसोबत दुचाकीवरून येणाऱ्या दुचाकीस भरधाव वेगातील बसने मागून जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात बसच्या चाकाखाली अडकून एका शाळकरी मुलीचा मृत्यू झाला. ही घटना बार्शी कुर्डुवाडी बाह्यवळण रस्त्यावर सकाळी घडली. श्रावणी रणजित उबाळे वय तेरा, राहणार चिंचगाव, तालुका माढा असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. रणजित उबाळे व संदीप उबाळे अशी जखमींची नावे आहेत. देवीदास परशुराम खंडेभराड राहणार बुलढाणा असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या बस चालकाचे नाव आहे. संदीप उबाळे यांनी फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक सहा जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ते व त्यांचे भाऊ रणजित व पुतणी श्रावणी असे दुचाकीवरून चिंचगाव येथून बार्शी येथे भगवंताच्या दर्शनासाठी निघाले होते. ते स्वतः दुचाकी चालवत होते. मध्यभागी पुतणी श्रावणी बसली होती व मागे भाऊ रणजित बसला होता. सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास बार्शी ते कुर्डवाडी रोडवरील कुर्डवाडी बाह्यवळण चौकात मागून आलेल्या एस टी बसने त्यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. पुतणी श्रावणीच्या पोटावरून चाक गेल्याने गंभीर जखमी झाली. उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मृत घोषित केले.